नंदुरबार येथील केआर पब्लिक स्कूलमध्ये आरोग्य शोध विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन. नंदुरबारच्या केआर पब्लिक स्कूलमध्ये "हेल्थ क्वेस्ट: एक्सप्लोरिंग मेडिकल स्पेशालिटीज" या नावाने एक भव्य विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले. वैद्यकीय विज्ञानाच्या विविध शाखांवर आधारित या प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी आपल्या कौशल्याचा अप्रतिम आविष्कार सादर केला. शाळेच्या व्यवस्थापनाने या प्रदर्शनाच्या माध्यमातून वैद्यकीय क्षेत्रातील महत्त्वाच्या विषयांवर जनजागृती केली. 9 विभागात हे प्रदर्शन भरवले. 400 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला.
So we are here to represent your model as a femur in front of you. Myself, Samruddhi Prajapati from 9th A.
Myself, Preksha Patil from class 9th A.
Let us talk about the femur. The femur is a thigh bone. It is the longest, strongest, and heaviest bone in human body. It helps to move and stand.
My topic is to the femur is how the femur means it is the top end of the femur and it is the lowest end of the femur. It is known as the head, neck and trochanter, and it is known as a stylet. Now I will talk about the development of the femur. How the femur develops in human.
See the chart.
Message giving part of the process. I am really impressed. This should really convey your parents, your students, convey them that mediclaims are not only the professional way of dealing finances, but it's a basic requirement of your health issues.
कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 9 वाजता झाली. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर अनिल शहा, डॉक्टर स्वप्नील महाजन, डॉक्टर संदीप पुंड, डॉक्टर गौरव तांबोळी, डॉक्टर त्र्यंबक पटेल, डॉक्टर रोहन शाह, डॉक्टर सीमा शाह आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत झाली. विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या प्रकल्प वैद्यकीय शाखांवर आधारित असून त्यामध्ये हृदयरोग, न्यूरोलॉजी, नेत्ररोग, विषाणूशास्त्र, नेफ्रोलॉजी, आयुर्वेद, रक्तविज्ञान, हिप्टोलॉजी, ऑन्कोलॉजी, ऑस्ट्रिओलॉजी आणि आरोग्य विमा यासारख्या विषयांचा समावेश आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन किशोरभाई वाणी, अध्यक्ष केआर पब्लिक स्कूल व सिद्धार्थ वाणी यांच्या हस्ते झाले. त्यांनी विद्यार्थ्यांच्या प्रकल्पाचे कौतुक केले व बक्षीस वितरित केले.
या प्रदर्शनाला विद्यार्थ्यांसह पालक व स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. प्राचार्य डॉक्टर छाया शर्मा, डॉक्टर संतोष कुलकर्णी, डॉक्टर नदीम शेख, प्रिजा एस, हेतल पाटील, अर्चना बारी यांनी कार्यक्रमाचे उत्तम नियोजन केल्याबद्दल संपूर्ण व्यवस्थापनाचे अभिनंदन केले.
विद्यार्थ्यांना शरीर रचनेबद्दल संपूर्ण माहिती पाहिजे म्हणून यावर्षी
Is in the dining hall.
प्रदर्शन जे आहे, प्रत्येक वेगवेगळ्या विषयांना घेता शरीराचे जितके अवयव, जितके आपले महत्वाचे अवयव, त्यात होणारे रोग, अवयव, त्याची माहिती, त्याचं कार्य आणि त्याच्यावर होणारे रोग आणि त्या रोगाला कसं काय आपल्याला निर्मूल करता येईल, त्याच्याकरता जो आहार लागतो तो, आणि नंतर योगा, असं एक संपूर्ण डिपार्टमेंट, टोटल 13 डिपार्टमेंटचे विद्यार्थ्यांनी गेलेच कमीत कमी 450 विद्यार्थ्यांनी त्यात सहभाग घेतलेला आहे.
So please stay food.
आणि अत्यंत सुंदर आणि नंदुरबारच्या युद्धाच्या 7-8 डॉक्टरांच्या माध्यमातून याचं उद्घाटन झालेलं आहे. आणि पॅरेंट्सना मी कालही विनंती केली होती, आजही करतो का त्यांनी येऊन कृपया त्यांच्या विद्यार्थ्यांनी हे जे कलागुण सादर केलेले आहेत, म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला आजपर्यंत फक्त ऐकून होतो हे आपल्याला कळतं. धन्यवाद.